या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड शहरातील मुलताई चौकाचे नाव संविधान चौक नामकरणासाठी व विविध मागण्यासाठी आक्रोश जनशक्ती संघटना व संविधान रक्षक सुशील बेले यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालयासमोर चक्काजाम आंदोलन केले. यावेळी तहसील कार्यालयासमोर मोठी गर्दी जमलेली होती.
आज वरुड तहसील कार्यालयावर ज- आक्रोश जनशक्ती संघटनेच्या वतीने मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. नेमकं काय विषय त्यांच्याकडून जाणून घ्या. आपण सु- सुशीलभाऊ बेले, काय विषय आहेत?
आम्ही प्रथम नगरपालिकेला रितसर कायदेशीर संविधान चौकाचं नाव द्यावं व इथे एक संविधान चौकाचा देखावा तयार करावा या उद्देशाने आम्ही नगरपालिकेला मागणी केली होती आणि मागणीनुसारच आम्ही पंचवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला रितसर संविधान चौकाचा बोर्ड लावला होता. काही विशिष्ट लोकांनी, काही विशिष्ट संघटनेनी संविधान चौकाच्या नावाचा विरोध केला आणि त्या विरोधामुळे या संविधान चौकाचे बोर्ड काढण्यात आले. आणि आम्ही अशा जे निषेध करत आहे, ज्या चौकाचा विरोध करत आहे, अशा लोकांचा मी प्रथम निषेध करतो. आमची मागणी प्रथम हेच आहे की ज्याप्रमाणे भारताच्या प्रत्येक मोठ्या शहरामध्ये संविधान चौक असते, त्याचप्रमाणे संपूर्ण परिसरातील किंवा वरुड तालुक्याचं काम हे तहसील कार्यालयातून होते. इकडे महाविद्यालय, विद्यालय किंवा शासकीय कार्यालय हे फक्त आणि फक्त या परिसरामध्ये आहे. म्हणून या उद्देशाने आमची हे मागणी आहे की संविधान चौक या चौकाला देण्यात यावे. त्यानंतर आमच्या अनेक अशा मागण्या आहे की ज्या समस्त नागरिकांच्या आहे, त्या नागरिकांच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे, अशी आमची प्रथम मागणी आणि अंतिम मागणी प्रथम आम्ही सांगू की संविधान चौकाचं नाव इथं झालं पाहिजे, रितसर झालं पाहिजे, हीच मागणी नगर प्रशासनाला आहे.
आपल्यासोबत काही महिला मंडळी, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय काय सांगू शकाल, काय विषय आहे?
जे हे सुरुवातीला यां म्हणजे ह्या चौकाला संविधान चौक म्हणून नाव दिलं होतं, पण ह्या चौकाचं नाव संविधान चौक म्हणून नाव दिलं होतं, पण ते त्यांनी काही विशिष्ट लोकांनी हे ते नाव काढून ठेवले, बोर्ड काढून ठेवले. आमची अशीच मागणी आहे की जे संविधान चौकाला नाव दिलं होतं ते त्यांनी रीतसर व्यवस्थितपणे ते फलक लावावे आणि जो प्रत्येक सिटीमध्ये आपल्या सिटीमध्ये प्रत्येक सिटीमध्ये देखावा असतो तो देखावा झाला पाहिजे आणि हे आमचीच नाही तर प्रत्येकाची मागणी असली पाहिजे, एवढं मला वाटते.
आपल्यासोबत अरविंद गजभिये सर आहे. काय सांगू शकाल, काय विषय आहे सर?
सव्वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला या मुलताई चौकाला संविधान चौक असे नाव दिलेले होते, परंतु काही जे विरोधक होते, जे संविधानाच्या नावाचे विरोधक होते, त्यांनी त्याचा विरोध केला आणि ते लावलेला बोर्ड नगरपालिकेनं काढला. तर मला हे हे म्हणायचं आहे की ज्या संविधानाच्या भरोश्यावर तुम्हाला न्याय, हक्क, अधिकार मिळते, तुम्ही सर्व फॅसिलिटीज घेता आणि त्याच संविधानाचा विरोध करता, हे कुठंतरी चुकीचं आहे. आणि म्हणून ह्या चौकाला रीतसर मुलताई चौकाला संविधान चौक हे नाव भेटलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आमची मागणी आहे. तसेच लगतच्याच तहसील कार्यालयाला लागून जे वाचनालय आहे तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव भेटायला पाहिजे. तिथं दुसरेच नाव दिलेलं आहे आणि ते नाव बदलून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव द्यायला पाहिजे. आणि जेव्हापर्यंत या मुलताई चौकाला संविधान चौक नाव भेटणार नाही तेव्हापर्यंत आम्ही अंतिम श्वासापर्यंत हे चक्का जाम आंदोलन करू आणि आम्ही ह्या रीतसर मागण्या पूर्ण करून घेऊ, असं मी आजच्या ह्या अनुषंगाने तुम्हाला सांगित आहे.
आज आक्रोश जन आक्रोश संघटनेच्या वतीने आज वरुड वरुड तहसील कार्यालयावर एक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. आपल्या ज्या मागण्या आहेत त्यांनी मागण्यासंदर्भात त्यांनी आपला विषय मांडला आहे की त्या मागण्याला न्याय मिळणार का हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू पावणे सर, Praveen Savarkar, Chudamani news portal.